हॅलो, नमस्कार. मी माधुरी तुम्हा सर्वांचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते आहे. तर बाहेर आता खूप जास्त पाऊस सुरू आहे आणि आम्ही आज जाणार आहोत मॉर्निंग ट्रेकिंगला. तर जवळपास आम्ही 5:30 वाजता घरातून बाहेर पडलेलो आहो आणि इथे आम्ही पोचलेलो आहो 6:30च्या जवळपास. तोपर्यंत उजेड झालेला होता, रेनी सीझन सुरू आहे आणि बाहेर आम्ही येताना आम्हाला खूप जास्त पाऊस लागलेला आहे. तर पुण्याच्या जवळपास 30 ते 35 किलोमीटरच्या अंतरा असलेलं हे पार्श्वनाथ प्रज्ञालया जैन तीर्थ टेम्पल या ठिकाणी आम्ही आज येऊन पोचलेलो आहो. तर ट्रेकिंग नाही म्हणता येणार, पण छानपैकी सीनरी आपण इथे बघण्यासाठी आम्ही आलेलो होतो. तर मी आणि माझे काही फ्रेंड सर्कल मिळून आम्ही रेनी सीझनमध्ये प्रत्येक शनिवार किंवा रविवार असं ट्रेकिंगचं एक ठिकाण आम्ही शोधतो आणि त्यानुसार आम्ही ते ठिकाण आम्ही व्हिजिट करतो. तर आम्ही आज आलेलो आहोत पुण्याच्या जवळ असलेलं पार्श्वनाथ टेम्पल या ठिकाणी, जे की आहे जैनाचं टेम्पल. तुम्ही इथे बघू शकता, खूप सुंदर अशा इथे कलाकृती तुम्हाला पाहायला मिळतील. प्रत्येक दगडावर, प्रत्येक जागेवर इथे नक्षीकाम केलेलं आहे. इथे खूप छान प्रकारच्या वेगवेगळ्या मूर्त्या इथे आपल्याला पाहायला मिळतील. प्रत्येक देवाच्या इथे मूर्ती पाहायला मिळतील आणि प्रत्येक दगडावर हे कोरीव काम केलेलं तुम्हाला पाहायला मिळेल. तर हे कुठल्या साच्यामध्ये बनवलेलं कोरीव काम नव्हतं, तर हे कोरीव काम अक्षरशः हाताने बनवलेलं आहे असं आपल्याला दिसून येईल. तसंच या ठिकाणी प्रत्येक दिवशी याचं काम सुरू असलेलं आपल्याला हे देखील दिसून येईल. तर आम्ही सकाळच्या वेळेस इथे गेलेलो होतो म्हणून खूप जास्त गर्दी आम्हाला पाहायला नाही मिळाली या ठिकाणी. तर चला मग आता आपण हा खालचा भाग बघितलेला आहे, आता आपण वरती जाणार आहोत. तर इथे आम्ही दर्शन घेतलं आणि आम्ही सर्वजण मिळून वरती जायचा प्लॅन करतो आहे. तर इथून आम्ही स्टेप्स थ्रू वरती जाणार आहोत. हा आहे सेंटर भाग. तर तुम्हाला दोन्ही साईडनी पायऱ्या पाहायला मिळतील. खूप छान असं व्ह्यू आहे. सकाळचा व्ह्यू होता, रेनी सीझन होता, हलका हलका पाऊस पडत होता आणि या डोंगरावरून आम्हाला मोराचा आवाज येत होता. तर पिकॉक जसा आवाज करतो त्या पिकॉकचा आवाज आम्हाला चारी बाजूनी ऐकू येत होता. इतकं छान आणि इतकं प्रसन्न असं वातावरण होतं. तुम्ही इथे बघू शकता, खूप सुंदर असं एंट्रन्स आहे. आता एंट्रन्सच्या नंतर आतमध्ये जे मंदिर आहे तर मग त्या मंदिरामध्ये आम्ही जाणार होतो. तर हे आमचा प्लॅन आजचा खूप सुंदर आणि खूप सुरेख असा प्लॅन होता. तुम्ही इथे बघू शकता, खूप छान वातावरण, अत्यंत प्रसन्न करणारं वातावरण होतं आणि आम्ही खूप जणांनी, आम्ही सर्वांनी खूप एन्जॉय केलेलं आहे. तर आम्ही जातो आहोत आता मेन टेम्पलच्या एंट्रन्समधून आतमध्ये. तर जसं बाहेर तुम्हाला पाहावयास मिळालं त्याच प्रकारे तुम्हाला आतमध्ये देखील पाहावयास मिळणार आहे. आणि आतमध्ये खूप जास्त तुमच्या डोळ्यांना खूप जास्त सुंदरता पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, आतमध्ये आल्यानंतर आपल्याला मेन हलकीसी छबी पाहायला मिळालेली आहे देवाची. आता चारी बाजूनी आम्ही एक राऊंड मारत आहोत. तर त्या राऊंडमध्ये तुम्ही इथे बघू शकता प्रत्येक ठिकाणी दार लावलेले आहेत आणि त्या दाराच्या आतमध्ये एक एक मूर्ती अशी ठेवलेली आहे. यातील दार देखील इतके छान कोरीव काम आहे, दारावर देखील इतकं छान सुरेख असं कोरीव काम तुम्हाला पाहायला मिळेल इथे. जसं काय तुम्ही नक्कीच राजस्थानमधील कुठल्या तरी किल्ल्यावर, कुठल्या तरी मंदिरामध्ये आलेला आहोत असं तुम्हाला फील होईल. आतमध्ये आल्यावर आम्हाला खूप जास्त छान असं फील झालं. प्रत्येक दगडावर, प्रत्येक खांबावर इथे खूप छान कोरीव असं नक्षीकाम केलेलं होतं. आणि इथे आतमध्ये आल्यावर तर खूप सुंदर असं पाहायला मिळालं आम्हाला, म्हणजे ते म्हणजे वरचा घुमट. वरच्या घुमटवर जेवढं काही रेखीव काम केलेलं होतं ते हाताने केलेलं होतं असं ऐकण्यात आलेलं आहे. तर हे होतं मेन मंदिराचा गाभारा. इथे देवाचा अभिषेक सुरू होता, दुधाने पाण्याने इथे अभिषेक सुरू होता. आणि आम्ही तिथे थोडा वेळ थांबलो, थोडासा रेस्ट केला आणि तिथले पॉझिटिव्ह वाईब्स आम्हाला मिळाले. तिथून आम्ही बाहेर आलेलो. तर बाहेर तुम्ही जसं मी सांगितल्याप्रमाणे चारी बाजूनी तुम्हाला छोटे छोटे दार पाहायला मिळतील आणि चारी बाजूनी त्या दारामध्ये तुम्हाला छोटे छोटे देवांच्या मूर्त्या पाहायला भेटतील. तर हे होतं आमचं आजचं ट्रेकिंगचं प्लॅन. यानंतर मी तुम्हाला अजून एक अशाच एका टेम्पलला व्हिजिट करून देणार आहे, जे की इथून जवळपास 3 ते 3.5 किलोमीटरच्या अंतरावर ते देखील जैन हेच टेम्पल आहे. तर ते देखील तुम्ही टेम्पल माझ्या या ब्लॉगमध्ये बघू शकता. खूप सुंदर आणि खूप सुरेख असं हे जैनांचं टेम्पल तुम्हाला पाहावयास मिळेल. तर हा आहे त्या मुख्य मंदिराच्या गाभाऱ्याच्या बाहेरचा व्ह्यू. तर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारचे घुमट दिसतील आणि तिथून आम्ही दर्शन घेतलं आणि आम्ही आता आलेलो आहोत बाहेर. तर हा जो ट्रेकिंगचा प्लॅन होता आमचा, बाईकवर येण्याचा प्लॅन होता. पुण्याच्या जवळपास असलेले जेवढे असतील तेवढे स्पॉट्स मी माझ्या व्लॉगमधून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही देखील या मंदिरामध्ये नक्कीच व्हिजिट करा. तिथून आम्ही बाहेर आलो आणि बाहेर आल्यानंतर मी पाहते काय तर खूप छोटी छोटी मुलं इथे धर्म संस्कार शिकण्यासाठी येत होती. प्रॉपर त्यांनी गेटअप केलेला होता आणि त्याच्या मंदिराच्या जवळच हॉस्टेलची सुविधा देखील उपलब्ध होती. तर इथे जैनांचा धर्म किंवा त्यांचे संस्कार इथे संस्कार वर्ग चालवले जातात.
तर त्यानंतर आम्ही आलेलो आहोत कलश मंदिरला, जे की त्याच मंदिरापासून 3 ते 3.5 किलोमीटरच्या अंतरावर आहे. इथे टोल नाका आहे, टोल नाकाच्या जवळच हे कलश मंदिर आहे. तुम्ही बघू शकता, खूप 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 सुरेख असं मंदिर आहे. कलशच्या आकाराचंच हे मंदिर आहे. खूप सारे पुणेकरांना हे मंदिर माहिती नसेल, पण नक्की तुम्ही या मंदिराला देखील व्हिजिट करा. प्रत्येक पायरीवर इथे एक छानपैकी कोट लिहिलेले होते आणि इथे इन्स्ट्रक्शन दिलेले होते की मंदिरामध्ये जाताना तुम्हाला प्रॉपर ड्रेसिंगमध्येच जायला हवं. प्रत्येक मंदिराच्या बाहेर आता सध्या हे रूल्स तयार झालेले आहेत, त्यानुसार तुम्हाला त्याच प्रकारे ड्रेसेस घालून तुम्हाला मंदिराच्या आतमध्ये प्रवेश आहे. तर आतून तुम्ही बघितलंच असेल किती सुरेख असं काम आहे. आम्ही तिथून बाहेर आलो तर बाहेर त्या कलशच्या मंदिराच्या खालच्या साईडला आम्हाला एक आर्ट गॅलरी म्हणजेच छोटंसं म्युझियम पाहायला मिळालं. त्या म्युझियमच्या आतमध्ये आम्ही गेलेलो आहो. छोटंसंच असं म्युझियम बनवलेलं आहे. तर हे आहे मेडिटेशन हॉल. याच्या अपोजिट साईडला तुम्हाला एक छोटंसं आर्ट गॅलरी मिळेल. त्या ठिकाणी तुम्हाला खूप सारे चित्र पाहावयास मिळेल. त्या चित्रातून तुम्हाला आईवडिलावर आधारित अशी एक स्टोरी पाहावयास मिळेल. तर कसा वाटला माझा हा व्लॉग नक्की कळवा आणि तुम्ही देखील या दोन्ही जैन टेम्पलला व्हिजिट द्या. माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन अशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत.